हो. हम्म. हम्म. वाजव. श्री स्वामी स्वतःच आली, नमस्कार केली. अहो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करत आहे.
हो का? श्री स्वामी समर्थ. हम्म.
इकडे नाही, तिकडे बघून. हे बघ स्वामी अबू हसत आहेत तुला छान, किती गोड गोड नाना आहे.
काय म्हणता?
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आता आमची पूजा वगैरे झाली, आता जेवण व्हायचं आहे. सकाळचे वाजले आहे बारा, साडेबारा, किती एकही वाजत एक वाजत असतील काही माहीत नाही. तर तुम्ही बघितले अदू आता छान स्वतःच समोर गेली, श्री स्वामी समर्थ करत होती ती. घंटी घेतली, घंटी वाजवत बसली, चांगली नमस्कार केली. तर ती नेहमी बघते ना मला असं करताना, तर म्हणून ती करते अशी. चांगली आहे ते सवय, ते सवय नंतरपर्यंत अशीच राहिलं तर बरं आहे. चला तर आता जेवण व्हायचं आहे, खूप जोराची भूक लागली आहे. अहोंची अंघोळ आत्ता झाली, कारण की ती झोपून उठले आहे, त्यांची वाट बघत आहे मी. तर त्यांची पण अंघोळ झाली, आता आम्ही जेवण करू, मग भेटते, मग भेटू. काय तर मंडळी आज पण थोडं बाहेर चाललो आहोत, कारण की अदूसाठी एक वस्तू घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी चाललो आहोत. एक वस्तू म्हणजे तुम्हाला सांगूनच देते, तिला डेली यूजसाठी पैंजण घ्यायचे आहे, तर त्याच्यासाठी चाललो आहोत. तिच्याकडे आहे ऑलरेडी नवीन तीन जोड आहे, पण ती आता लहान होते. पण एक आहे ती आहे व्यवस्थित होते, पण तिला म्हणजे जो खालचा भाग आहे ना ती थोडी रुतते खाली, म्हणजे हो रुतल्यासारखीच होते समजा. त्याची त्याची जी डिझाईन आहे ना तीच तशी आहे. तर म्हटलं आता थोडंसं बघावं तिला डेली यूजसाठी, थोडा पायात थोडं छुन छुन चांगलं वाटतं हो ना, त्याच्यासाठी आता आम्ही बाहेर चाललो. हर्षद इकडे बघ, इकडे. काय नाव आहे तुझं? नाव सांग ना.
नाव सांग ना ग.
तुझं नाव सांग ना ग. ओ मॅडम, चांगलाच पाऊस लागलो.
ये इकडे ये. तर मंडळी आम्ही जाऊन आलो शॉपमध्ये आणि माईसाठी म्हणजे अद्दूसाठी थोडंसं पैजण घेतलं, एक एक जोड घेतलं. खूप सुंदर आहे, सिम्पल आणि छान सुंदर आहे, कारण की मला सिम्पलमध्येच पाहिजे होते. मी तुम्हाला दाखवते, ती घालून आहे, ती तिथे शॉपमध्येच घालून दिलं होतं आम्ही तिला, पण ती काढून मागत होती, काढून दे काढून दे, पण तिला थोडंसं तिचं मन मग दुसरीकडे वळवलं, असं तसं छान छान आहे, छून छून पैजण किती छान वाजते वगैरे. तर ती आहे घालून, आता पण काढून मागत होती मला, पण मी नाही दिली काढून. अच्छा, मी तुम्हाला डिझाईन दाखवते. पण ही चाड आहे ना, आम्हाला दोन जोड चाड, दोन जोड चाड म्हणजे जुने झाले होते ते, ते पण बदला करायचे होते, तर तेच बदला केलो होतो मग, आणि एक नवीन जोड घेतलो आम्ही. तर दाखवते तुम्हाला ती डिझाईन कशी आहे ती. इकडे ये माई, इकडे ये बाळा, इकडे ये मम्मा. हो छान <laughs> चांगली बसली. हो थांब ना, थांब एक मिनिट थांब. हो हो चाडांचं चाडांचं. हे बघा, ही छान सुंदर डिझाईनची आहे. हो डिझाईन दाखव ना आपण, ती दाखवत नाही, माझ्या पायात आहेच नाही. तर मंडळी मगाशी अदूनं काही ते पैजणांची डिझाईन बरोबर दाखवू दिली नाही, तर ती आता थोडी व्यस्त आहे खाण्यात. तर मी तुम्हाला दाखवते तिचं पैजणची जी डिझाईन आहे ना कशी आहे ती. थांब थांब थांब. हम्म, काय हो. आणि ती बिझी आहे चिप्स खाण्यामध्ये, तिला चिप्स तळून दिले मी आत्ता. हो ना गं, खा खा छान खा. इकडे दिवे लावण्याची पण वेळ झाली, सायंकाळ झाली आहे. मी तोपर्यंत दिवा लावून घेते, ती बिझी आहे, दिवा लावून घेते. आणि हो स्वयंपाक पण करायचा आहे, तो तर मोठा टास्क आहे रोजचा. टास्क म्हणण्या म्हणण्याऐवजी हो टास्कच म्हणू शकतो, काय म्हणू शकतो त्याला. चला छान न दिवे दिवा लावूयात. ओ बाळा नाही, तू खा ना, तू खा ना, मी दिवा लावते, तू खा, बस तिथे बस बस. आज आज आहे ना अदूचा मामू आहे ना नागपूरला गेला आहे, तो अजूनही काही आला नाही, त्याला पण फोन करायचा आहे, कधी पोचतो तर तो.
चला मी आता दिवा लावते. लसूण कुठे ठेवली? कोणासोबत बोलताय? कोणाशी बोलताय? दाखव बरं मला, आवाज येते का बघू दे बरं मला. हॅलो हॅलो, कोण बोलत आहे? दाखव मला, दाखव दाखव. चार्जिंगला लावली मोबाईल. दाखव मला इकडे, दाखव इकडं. हॅलो हॅलो, कोण मी? हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलत आहे? हो हो, माई आहे ना इथेच. निघत बाळा ते आणि काढू नको, काढ पूर्ण धिंगाणा वाजतो त्याचा. काय काढायचं नाही त्याला. दे, आपण भाजीमध्ये टाकू याला. मग भाजी टेस्टी टेस्टी बनते हो ना, हो की नाही? भाजीमध्ये टाकल्यावर भाजी टेस्टी टेस्टी बनते ना. अरे बटन दाबली, बटन दाबली, कोणती बटन दाबली?
मस्त आहे, मस्त आहे.
छुम छुम.
असं असं म्हण.
<laughs> तर मंडळी चला आजच्यासाठी एवढंच. माझा स्वयंपाक झाला, आता जेवणाची वेळ झाली आहे. अहोंना उठवलं अहोंना, कारण की जेवण करून ड्युटीवर जायचं आहे. तर अदूचे तुम्हाला जे पैजण आहे ना ती कशी वाटली मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. म्हणजे तिच्याकडे होते दोन तीन जोड होते, पण ते आता थोडे छोटे होत होते आणि ती आहे ना डिझाईन अशी होती की थोडंफार रुतत होती पायाला, म्हणून मग ते बदला घेऊन मी दुसरी जोड घेतली. अशी इच्छा होती माझी की त्याला डेली यूजसाठी थोडंसं घ्यावं छान सिम्पलमध्ये. तर ते तुम्हाला दाखवली ती डिझाईन लावून होती म्हणून मी तुम्हाला काढून काही दाखवली नाही. नेक्स्ट ब्लॉगमध्ये वगैरे शक्य झालं तर मी तुम्हाला दाखवून देईन. तर आवडली का तुम्हाला? खूप आवडली ती. दोन तीन डिझाईन्स होते, ही मला सिम्पलमध्ये चांगली वाटली. आणि एक दोन घुंगरू पण आहे, तर घुंगरूशिवाय पैंजणाला शोभा नाही येत हो ना. तर तिला पण आवडली. तसं छुम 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 म्हणत राहते ती. तिचं मामू आलं तर तिच्या मामूला पण दाखवली ती मम्मा मामा छुम छुम म्हणून. कोण घेऊन दिले म्हणून तो विचारला तर ती म्हणते मम्मी घेऊन दिली. तर चला मग आजच्यासाठी एवढंच. आता जेवणाची वेळ झाली, आम्ही जेवण करू मग आराम करू. काय ती गेली आहे सध्या वरती गेली आहे तिच्या मामासोबत, लहान मामासोबत. त्या आता त्यांना पण खाली बोलावते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.